झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा, सावळ्याची जणू सावली, लक्ष्मी निवास, कमळी, तुला जपणार आहे, देव माणूस, वीण दोघांतली तुटेना, तारिणी, चला हवा येऊ द्या अशा एकापेक्षा एक मालिका आणि कार्यक्रम प्रदर्शित होतात. तर आता सगळे कलाकार दहीहंडीच्या निमित्ताने एकत्र येणार आहेत. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये मालिकेतील कलाकार एका वेगळ्या अंदाजात दिसत आहे. हे कलाकार नेहमीपेक्षा वेगळ्या वेशभूषेत दिसत आहेत. तसेच नृत्य देखील सादर करताना दिसत आहेत. गोविंदा आला रे आला असं स्टेजवर लिहिल्याचं दिसत आहे. संकर्षण कऱ्हाडे या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणार आहे. तसेच काही खेळही रंगमंचावर रंगणार असल्याचं पाहायला मिळत आहे. मालिकेतील नायक नायिकांमध्ये ही स्पर्धा होणार असल्याचं दिसत आहे. इतर कलाकार त्यांना प्रोत्साहन देणार आहेत. तसेच दहीहंडी देखील फोडलीच जाणार आहे असं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. मालिकांमध्ये दिसणारे नायक नायिका खलनायक हे एकत्र येऊन मजा करणार आहेत. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने झी मराठीच्या मंचावर गोपाळ काळा रंगणार, मनोरंजनाची हंडी कोणती टीम जिंकणार असं कॅप्शन देण्यात आलं आहे. हा एपिसोड सतरा ऑगस्टला रविवारी दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता प्रदर्शित केला जाणार आहे. तर आता या कार्यक्रमात नेमकं काय होणार आहे, स्पर्धा कोण जिंकणार, कोणत्या गाण्यावर हे कलाकार नाचणार आहेत आणि दहीहंडी फोडताना काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर झी मराठी वाहिनीचा दहीहंडी विशेष भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.